नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी मी जाते Mumbai त माझ्या बहिणीकडे. बहिणीक आमच्या आईन खूप काय काय दिलं ना, काजूगर, मोदक, कोथिंबीर वडी, सुरमईची कापा, ह्या होता सगळा गावता, तरी पण आईचा प्रेम. आणि ह्यावेळी मी एकटो नाही जातोय. तर मी तुमका सांगितलेलं आहे बघा, एकदा कलर मारतले वगैरे. तर माझा लग्न झालेला, म्हणजे तुमका व्हिडिओ वगैरे काय दाखवूक नाही किंवा काय नाही, तुमका सांगूक नाही. मी तुमका सांगलेलं आहे बघा, घरात कलर वगैरे काढतोय मी, व्हिडिओ पण टाकलोय. तर कशासाठी काढतोय ह्या तुमका नंतर सांगतलंय. तर ह्या बघा, माझं लग्न झाला, त्यामुळे म्हणून मी त्याच्यासाठी काय काय नवीन नवीन घरात करत होतोय, ह्याच्याबरोबर रेसिपी वगैरे करत असतोय. आता ह्या पण पुढे सगळ्या व्हिडिओ देताला मी आणि ह्याच Mumbai त चाललो आता माझ्या बहिणीकडे, आणि थंयसून जरा बाहेर फिराक जातलो. तर आम्ही तुमका सांगीन पुढच्या व्हिडिओत खंय खंय जातलो किंवा काय काय करतलो होता सगळा. चला तर नंतर आता कोकण गण्याचं तिकीट काढलं, बघूया आता ट्रेन येऊक झाली आमची, दुसरी अनाऊन्समेंट झाली, आता कधी येता बघूया. काय आमची ट्रेन लेट, आणि मेन म्हणजे आपल्या कोकणकरांका तिकीट गावनत नाही, ह्या डोक्याक ताप. चला म्हणजे आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आमची सीट होती एक वर आणि एक खाली होती, पण त्या चांगल्या माणसान उलटीच मागून घेतले आणि आम तुम्ही दोन वरचे घ्या म्हणून सांगितलं आणि आमका बरा झाला. मगातपासून तुमका एक सांगूचा म्हणजे ही माझी बायको ही लाजता म्हणजे व्हिडिओ देवसाठी, म्हणून ती मगातपासून कधीपासून तोंड दाखवत नव्हती. ह्या बघा, ह्या बघा, लाजल्यासारखे करते ह्या बघा. <laughs> त्यामुळे माका कसा तरी वाटत होता त्याका दाखव, पण आता ता येऊक तयार असा होय ना सोन्या? होय बोल.
होय होय.
<laughs> चला तर पुढचा प्रवास करूया. मंडळी मी येऊचोय म्हणून बघा फ्रँकी, खेकडा फ्रँकी, ही कायची फ्रँकी हा ब्रेड आपले काय करता गो याचा सँडविच.
हा खेकडे, खेकडा फ्रँकी. हा हा त्याचे सँडविच आणि त्याचं फ्रँकी.
हा काय बोलली.
हम्म.
हे बघा सगळी तयारी चालू आहे. आम्ही येऊची खुशी. कसं वाटतंय आम्ही आल्यावर?
म्हणजे चांगला होता, दिसत तर छान.
आमचे दाजी मस्तपैकी त्याला काय काय लावलात त्याला?
हम्म. ते ग.
शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, नंतर मेयोनीज, तर त्याच्यावर चीज आणि त्याच्यावर ही भाजी.
हम्म. चीज खाया.
फ्रँकी झाली तयार.
युगांडाचा नकाशा बघ.
<laughs> बघा अजून चालू आहे दुसरी. चाल दे दणका.
स्टॉल घालूक बरोबर आपला ना.
सात म्हणतोय स्टॉल घालायला, स्टॉलवर ब्लॉक करायचे दोन्ही.
तू वडापाववाली फेमस झाली नाही का दिल्लीची?
नाही, दोन्ही साईडीन पैसे.
बिग बॉस मध्ये गेली,
पैसा ही पैसा,
लोक
तिका किती पैसे गावत.
साला पैसा ही पैसा.
लोक फेम ह्या फेमस पण होते, त्याच्या ब्लॉग बघून पण लोक यायचे तुझं ह्या खाऊ.
हे बघा माझी बायको वाट बघता कधी तयार होता आता.
नंतर म्हटलं काय
सँडविच साठी अंडा आमलेट आमचा चालू आहे मस्तपैकी. ह्याचं काय करतलं गौरी?
सँडविच.
ह्याचं सँडविच कसं करतलं? म्हणजे ह्या सँडविच म्हणजे घालतलं.
हा, आता तो पाव ह्या करतलाय, फ्राय करतलाय ना.
हा हा फ्रँकी तयार झालेली आहेत, दाताक धार काढून घेतलेली आहे, फक्त लढाईची तयारी चालू आहे.
असं नाही. काय बोला, काहीतरी मला खाईन वाटत होता.
ह्या बघ इकडे किती काय काय खाऊ काढला आता.
नाही ना, मस्त.
तर मंडळी इकडे ब्रेड भाजणे प्रक्रिया चालू आहे आणि इकडे चाय बनते. चाय माझी बायको बनवते.
हे जरासं पाणी टाक याच्यात. ह्याच्यात पाणी टाक आणि युट्यूबवर टाकायचं नाही.
पाणी टाकू असं नसतं, सर्व हे दिसणार, मंडळी आमची बघणार आणि हसणार.
युट्यूबवर नाही टाकायचा.
कुठले आले.
ऍक्च्युली आम्ही अशी नाही राहत काय गो, त्यामुळे असं टाक.
हो.
<laughs>
टाकलंस तू याच्यात पायल?
सँडविच चालू आहे, सँडविच,
काय नाही, चहा पावडर, साखर,
नाही, आणि काहीतरी टाकलंस.
ब्रेड,
पायल पायल धरा,
आला,
कांदो,
चीज ह्या कर.
आला आणि काय टाकलंस?
टोमॅटो सॉस,
ह्या बघ,
बस एवढा.
शेजवान चटणी, आमलेट आणि त्याच्यावर आता चीज
वेगळं वाटलं.
घावणे घे, घावणे घे त्यातले.
खावणे कशाच?
मस्तपैकी.
हा, ह्याच्यात.
चला लवकर, मला भूक लागली,
अशा हो.
मनने भूक लागीचे, जल्दी खाना देतो. मस्तपैकी स्पेशल दुधाची चाय झालेली आहे,
एक, दोन,
हा चमचे काढते
प्युअर, फक्त जरासं पाणी
तीन,
तिने
टाकलेला.
चार, पाच, सहा असत सुन्या गावणे.
याच्यावरती चमचे ब्रेड काढते. हा हा, मग ते आपण खाऊचे आता चहा बरोबर घेऊन चल बाहेर.
गावणे सहा होत. आपण नव्हे.
तर मंडळी इकडे डबल चीज, आती आतमध्ये पण आणि बाहेर पण. हे माझं, मी जरा डबल गरम करतो मस्तपैकी तूप बीप लावून. असला काय ना काय करा, आम्ही सगळेच घरातले आधी खाणार आहे. बहीण, मी, आई, बायको, भाऊजी सगळे खाणार आहे.
तुझं नाव पहिला घ्यायचं. मी लास्ट.
हसतात मग. तर मंडळी आम्ही सगळं आता बाहेर आणलं.
व्हिडिओ कर, थांब ना, व्हिडिओ करून दे का.
हे आमचे सँडविच, हे आईन दिलेले घावणे आणि हे सगळी चाय, सॉस बीस सगळं आता खाऊ सुरुवात करतो मस्तपैकी. चला भूक लागली हा, खातो. तर मंडळी आता मी आणि आमचे भाऊजी जातो चिकन आणूक जातो.
मस्त वाटतं ना.
ही सोसायटी बघा केवढी मोठी आहे, हायलँड पार्क खूप मोठी आहे. किती सातशे सातशे फ्लॅट आहेत ना?
तू हे नको करू. हो.
सातशे फ्लॅट आहेत, सातशे.
बोलतो का माहिती ना.
तर मंडळी, आम्ही चिकन आणलेला, त्याचा मस्तपैकी बहिणीन माझ्या रस्सो केला ना, त्याचे पॉपकॉर्न केले ना चिकनचे, परत आईन दिलेले कणकवलीसून ते सुरमय, हे बघा सलाड, परत जिरा राईस मिक्स भात मस्त. आमच्या भाऊजींचा ताट, माझा, हे बघा मस्तपैकी.
हम्म.
चला आता जेवक सुरुवात करतो.
आपण आपण डिस्पॅच बघत होतो ना सोनिया?
असेच व्हिडिओ आमचे बघत राहा, काय ना काय नवीन नवीन. चला बाय बाय, टाटा.
डिस्पॅच.